तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
बदलापूर कुलगाव नगर परिषदेत तब्बल पस्तीस कोटींचा घोटाळा झाल्याची धक्कादायक माहिती माजी नगरसेवक संभाजी शिंदे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. दोन हजार अठरा पासून आतापर्यंत जे मुख्याधिकारी पालिकेत कार्यभार सांभाळत होते त्यांच्यावर हा आरोप असून त्याचबरोबर लेखा अधिकारी आणि असे अनेक अधिकारी यांनी ठेकेदारासोबत संगनमत करून तब्बल पस्तीस कोटींचा घोटाळा केल्याची माहिती आणि पुरावा पत्रकारांसमोर परिषदेत सादर केला आहे. बदलापूर शहरात पंतप्रधान आवास योजना तसेच भूमिगत गटार या दोन्ही कामांमध्ये ठेकेदारांसोबत संगनमत करून त्यावेळचे मुख्याधिकारी आणि अधिकारी यांनी हा बदलापूर पालिकेच्या तिजोरीवर नियोजनबद्ध दरोडा टाकला असल्याचे गंभीर आरोप माजी नगरसेवक संभाजी शिंदे यांनी पत्रकार परिषदेत केलेत. या प्रकरणी उच्च न्यायालयाने बदलापूर नगर परिषदेला या दोन्ही ठेकेदारांना व्याजासह एकूण पस्तीस कोटी रुपये परत करावे असे आदेश दिलेत. मात्र अधिकारी आणि ठेकेदार यांचा हा नियोजित घोटाळा असून याची ईडी मार्फत चौकशी व्हावी अशी मागणी संभाजी शिंदे यांनी केली आहे. या पाहूया संभाजी शिंदे यांनी पत्रकार परिषदेत काय म्हटले ते.
कुळगाव बदलापूर नगरपालिकेमध्ये भूमिगत गटार योजना आणि B S U P P M O I अशा दोन योजनांच्यामध्ये ठेकेदार आणि कन्सल्टंट आणि नगरपालिकेचे हे सगळे अभियंते, प्रशासकीय अधिकारी, लेखापाल, चीफ ऑफिसर यांनी यांच्या हलगर्जीपणामुळे आणि यांनी केलेल्या दिरंगाईमुळे नगरपालिकेला माननीय उच्च न्यायालयाने नेमलेल्या लवादाने पस्तीस कोटी रुपये भरायला त्या ठिकाणी सांगितलेले आहेत. हा नगरपालिकेच्या इतिहासातला सगळ्यात मोठा प्रशासकीय घोटाळा आहे असं माझं मत आहे. याच्यामध्ये पार्श्वभूमी अशी आहे की दोन हजार अठरा साली नगरपालिकेचा भूमिगत गटार योजनेचा प्रकल्प पूर्ण झाला. तो झाल्यानंतर संबंधित ठेकेदाराचा कम वर्क कंप्लीशन, सेक्युरिटी डिपॉझिट या सगळ्या गोष्टी परत दिल्यानंतर संबंधित ठेकेदाराने नगरपालिकेवर दोन हजार वीस साली दावा दाखल केला की मला या प्रोजेक्टमध्ये नुकसान झालेलं आहे आणि मला याच्यामध्ये नगरपालिकेकडनं चाळीस कोटी रुपये रक्कम येणे बाकी आहे, ती रक्कम मला मिळावी. नगरपालिकेने या बाबतीमध्ये लवाद नेमायला पाहिजे होता. तो लवाद न नेमल्यामुळे संबंधित ठेकेदार हा माननीय उच्च न्यायालयात गेला. माननीय उच्च न्यायालयाने या बाबतीमध्ये लवादाची निवड नेमणूक केली. लवाद नेमल्यानंतर गेली साडेतीन चार वर्षे याच्यावर हिअरिंग चालल्या आणि नगरपालिकेच्या परत एकदा ह्या सगळ्या अधिकाऱ्यांनी योग्य कागदपत्र सादर न केल्यामुळे आणि संबंधित वकिलाला वीस लाख रुपये फी पण दिली आहे, तर पण प्रॉपर तिथं आर्ग्युमेंट न केल्यामुळे आत्ता पा चार मेला नगरपालिकेला हायकोर्टाच्या लवादाने ऑर्डर दिली की संबंधित ठेकेदाराला वीस कोटी रुपये रक्कम आणि त्याच्यावर आठ टक्के व्याजाने पैसे त्याला देण्यात यावेत, म्हणजे जवळजवळ ती रक्कम पंचवीस कोटीच्या आसपास होते. दुसऱ्या केसमध्ये नगरपालिकेचा जो कन्सल्टंट होता पी एम वाय प्रोजेक्टचा, जो बी एस यू पीला तोच होता, पी एम एला तोच होता, त्या ठेकेदाराला सुद्धा या अधिकाऱ्यांनी बिल दिलं नाही वेळेवर. त्यांनी नगरपालिकेकडे मागणी केली की माझं योग्य ते बिल आहे ते मला द्या.
ते बिल त्याला दिलं नाही, त्याच्यामुळे संबंधित ठेकेदाराने नगरपालिकेकडे लवादाची मागणी केली. नगरपालिकेने पुन्हा एकदा मागच्या प्रकरणासारखा लवाद नेम न नेमल्यामुळे संबंधित ठेकेदार माननीय उच्च न्यायालयात गेला आणि माननीय उच्च न्यायालयाने नेमलेल्या लवादामध्ये परत तीन साडेतीन वर्षे हेअरिंग चालल्या आणि त्याला सात कोटी रुपये आणि त्याच्यावरचं व्याज अशी परत दहा कोटीची रक्कम नगरपालिकेला नव्वद दिवसाच्या आतमध्ये द्यायला सांगितली. सदर रक्कम, मागची रक्कम आणि ही रक्कम जर नव्वद दिवसाच्या आतमध्ये दिली नाही तर त्याच्यावर आठ टक्के आणि बारा टक्के व्याजाने व्याज चालू होईल असं त्या ठिकाणी उच्च न्यायालयाच्या लवादाने सांगितलं. आता या बाबतीमध्ये नगरपालिकेला सेशन कोर्ट, उच्च न्यायालय आणि सुप्रीम कोर्टात अपील करायचा अधिकार आहे, परंतु या केसेसमध्ये जेव्हा अपील केलं जातं तेव्हा अपिलाचा निर्णय जर विरोधात गेला तर अपिलाच्या कालावधीतला व्याजसुद्धा संबंधित ठेकेदाराला आठ टक्के बारा टक्के व्याजाने द्यावं लागतं. उद्या ह्या सगळ्या गोष्टी प्रोसिजर चालणार आहेत. या प्रोसिजरमध्ये नगरपालिकेला कोट्यवधी रुपये जर व्याज द्यावं लागलं आणि मुद्दल द्यावं लागलं, हे सगळे पैसे नगरपालिकेला नगरपालिका फंडातनं द्यायचे आहेत, नागरिकांच्या करातनं द्यायचे, त्याच्यासाठी शासन अनुदान देणार नाही. वर्क कंप्लिशन झालेला असताना सुद्धा संबंधित एजन्सीने नगरपालिकेकडे केलेला दावा आणि त्या संबंधित कन्सल्टंटचे नगरपालिकेने दि न दिलेले दोन कोटी रुपयाचं आज दहा कोटी रुपये होणं, या सगळ्यामध्ये जे प्रशासकीय अधिकारी आहेत यांनी फार मोठं यांचं संगनमत आहे. हे जॉईंट व्हेंचर आहे आणि या जॉईंट व्हेंचरने केलेला हा घोटाळा आहे. याच्यामध्ये काही काही अधिकारी निवृत्त होऊन गेले, त्यांनी कोट्यावधीची माया याच्यामध्ये लाटली. त्याच्यामध्ये मुख्याधिकारी, मुख्य शहर अभियंता, हे प्रशासक, लेखापाल हे सगळे लोक होते. आत्ताच्या लोकांनी पण तीच री ओढ ओढली आणि त्यांनी फक्त त्या लवादाच्या विरुद्ध अपील करायचा निर्णय घेतला आहे. कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या नागरिकांच्या पैशातनं हा झालेला सगळ्यात मोठा सॉफिस्टिकेटेड करप्शन आहे, डल्ला आहे. हा अधिकाऱ्यांनी केलेला, जे डेप्युटेशनवर आलेले अधिकारी, मुख्याधिकारी, लेखापाल, शहर अभियंता, ज्युनियर इंजिनियर ह्या अधिकाऱ्यांनी संगनमताने या ठिकाणी समोरच्या ठेकेदार कंपनी आणि सल्लागार कंपनीबरोबर संगनमत करून या ठिकाणी हा नगरपालिकेच्या तिजोरीवर डल्ला मारण्याचा बेत आखलेला आहे. आता नगरपालिकेला पस्तीस कोटी रुपये द्यायचे आहेत. नगरपालिकेच्या अकाउंटला आज तीन कोटी रुपयेसुद्धा शिल्लक नसतील अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे नागरिकांच्या पैशातनं हे पैसे देणार कसे आणि याची सामूहिक जबाबदारी घेणार कोण, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. या सगळ्या प्रकरणाची आणि या सगळ्या अधिकाऱ्यांची, त्यांच्या मालमत्तांची ईडी मार्फत चौकशी होण्याची गरज आहे. आम्ही या बाबतीमध्ये लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला सुद्धा सगळे कागदपत्र सादर करणार आहोत आणि या बाबतीमध्ये ईडीकडे पण आम्ही मा मागणी करणार आहोत, कारण दहा कोटीच्या वरचा हा विषय आहे. या सगळ्या अधिकाऱ्यांची ईडी मार्फत चौकशी व्हावी, यांच्या मालमत्तांची चौकशी व्हावी, यांची कामं कुठे कुठे चालू आहेत, यांनी कुठे कुठे इन्व्हेस्टमेंट केलेल्या आहेत या अधिकाऱ्यांनी, याची सगळ्यांची चौकशी होणे काळाची गरज आहे. यांच्या पैशातनं नगरपालिकेने हे पस्तीस कोटी रुपये वसूल केले पाहिजेत. नगरपालिकेला जर उद्या हे पैसे द्यावे लागले तर यांच्या या मालमत्तांमधनं हे पैसे ज्युनियर इंजिनियर, सिटी इंजिनियर, लेखापाल, मुख्याधिकारी, प्रशासक हे सगळे याच्यामध्ये सहभागी आहेत. या सगळ्यांची चौकशी व्हावी अशी आमची रास्त मागणी आहे. याच्यामध्ये स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत ते सुद्धा लक्ष त्यांनी लक्ष घालावं, कारण हा अतिशय सॉफिस्टिकेटेड घोटाळा आहे. म्हणजे प्रशासकीय कारणं दाखवून की आम्ही ते अपील जात करतोय, आम्ही अपील करतोय असं दाखवून नागरिकांची दिशाभूल करून केलेला हा मोठा घोटाळा आहे.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Badlapur.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व N A B H accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा I C U सुविधा आहेत. तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो, ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.